आणखी एक महत्त्वाची बातमी, परभणी शहरासह हिंगोली, नांदेडमध्येही भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. चार पूर्णांक दोन रिक्टर स्केल क्षमतेचे भूकंपाचे धक्के या ठिकाणी जाणवले आहे. पहाटे सहा वाजून नऊ मिनिटांनी हे भूकंपाचे धक्के जाणवले आहे. दोन ते तीन सेकंद हे भूकंपाचे धक्के जाणवत होते. तर भूकंपामुळे कुणालाही दुखापत झाली नसल्याची माहिती अद्याप समोर आलेली नाहीये. तर नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. अधिक अपडेट घेणार आहोत आपले प्रतिनिधी रमेश चेंडके आपल्यासोबत जोडले गेले आहे. रमेश, काय अधिक माहिती या भूकंपाबद्दल?
निश्चितच परिणिता, हिंगोली जिल्ह्यामध्ये मागच्या अनेक वर्षापासून जमिनीतून गूढ आवाज येऊन जमीन हादरत आहे आणि या अगोदरही अनेक वेळा भूमापक केंद्रामध्ये या भूकंपाची नोंद झालेली आहे. मात्र आज जी भूकंपाची नोंद झालेली आहे ती आजची सगळ्यात जास्त अशी तीव्रता होती. आज चार पॉईंट दोन एवढी भूकंपाची तीव्रता असल्याचं आपल्याला आपत्ती व्यवस्थापन यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. आज या अगोदर जे आहे ते फक्त हिंगोली जिल्ह्यामध्ये धक्के जाणवायचे, मात्र या ठिकाणी आज कुठेतरी हे व्याप जे आहे ते वाढलेलं आहे. नांदेड, परभणी आणि हिंगोली या तीन जिल्ह्यामधल्या अनेक गावांना जे आहे ते भूकंपाचे धक्के जाणवल्याचं आपल्याला माहिती मिळते आणि त्यामुळे नागरिक जे आहेत ते भयभीत आहे. अनेक गावामध्ये नागरिक घराबाहेर पडले होते. मात्र चार पॉईंट दोनचा एवढा मोठा जवळपास तीन ते चार सेकंदाचा हे आवाज जे आहे ते एक लगातार आणि त्याच्यानंतर लगेच दुसरा एक काही मिनिटांमध्ये दुसरा एक धक्का जाणवला. त्यामुळे जे नागरिकांमध्ये जे आहे ते आज भीतीचं वातावरण आहे.
नक्कीच
नागरिक प्रचंड घाबरलेले आहेत. परिणिता.
नक्कीच रमेश, धन्यवाद या सविस्तर माहिती संदर्भात.